अवधूत चिंतना श्री गुरुदेव datta स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला मूल्यांक पाच म्हणजे ज्यांची जन्मतारीख पाच तारीख आहे, चौदा तारीख आहे आणि तेवीस तारीख आहे, असे व्यक्ती कसे असतात, त्यांचा स्वभाव गुण कसा असतो, त्याच्याबद्दल आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. पाच जर आकडा आपण बघितला कसा आहे, सरळ आहे, परत सरळ आहे. आपण कसा जरी पाच मराठीमध्ये काढा, संस्कृतमध्ये काढा, पाच हा मराठीमध्ये किंवा इंग्लिशमध्ये पाच जो आकडा आहे तो सरळ आहे. अशा व्यक्तींचा मला गुण म्हणजे असे व्यक्ती खूप चंचल असतात, खूप बोलक्या स्वभावाचे असतात, यांच्या मनामध्ये कपट कधीही नसतो, दुसऱ्यांबद्दल द्वेष भावना नसते, यांना राग येणार, राग आल्यानंतर ते काही बोलतील तुम्हाला, राग आल्यानंतर तुम्हाला ते शिव्या देतील, पण यांच्या मनामध्ये राहत नाही. राग गेल्यानंतर शांत झाल्यानंतर ह्या व्यक्ती खूप प्रेमळ असतात. ज्यांच्या आयुष्यामध्ये समजा पाच नंबरचा कोणी व्यक्ती असेल, चौदा नंबरचा कोणी व्यक्ती असेल, तेवीस नंबरचा कोणी असेल, जन्मतारीख असेल, लाईफ पार्टनर किंवा नवरा बायकोमध्ये कोणी जर कोणाची जन्मतारीख पाच तारीख असेल, कोणाची चौदा, कोणाची तेवीस, अशा व्यक्ती खूप प्रेमळ असतात, ते जीवाला जीव देणारे असतात. म्हणजे अशा व्यक्तींना आपले आई वडील खूप प्रिय असतात. आई वडील, नवरा, मुलं, संसार याच्यामध्ये हे खूप गुंतून जातात आणि ते सर्वस्व असतं यांचं. नवरा जर असेल, नवरा पाच नंबरचा असेल, तेवीस तेवीस तारीख असेल किंवा चौदा तारीख असेल, त्यांना बायकोबद्दल सगळं जीव असतो, आई वडिलांबद्दल जीव असतो. आणि अशा व्यक्ती खूप चंचल असतात, यांच्या डोक्यामध्ये भरपूर प्लॅनिंग असते, भरपूर प्लॅनिंग असते आणि मना मनापासून ते खूप शुद्ध असतात. म्हणून मला पाच नंबर किंवा जो पाच मूल्यांक आहे, ज्यांची जन्मतारीख पाच असेल, चौदा असेल आणि तेवीस असेल, असे लोक मला खूप आवडतात. का बरं? कारण की हे खरं बोलतात, खोटं बोलत नाही. यांना खोटं बोललेलं अजिबात आवडत नाही आणि हे राग धरत नाही. म्हणजे बाकीची जर संख्या तुम्ही कोणती बघितली, एक नंबर, दोन नंबर, नऊ नंबर कोणते, कसे असतं, यांना जर तुम्ही रागवले, यांना जर तुम्ही बोलले, यांना काही जर केलं, पुढच्या काही दिवसानंतर हे स्वतःहून तुम्हाला बोलतात.
म्हणजे काय, हे मनामध्ये द्वेष ठेवत नाही. ह्या ज्या हे जे व्यक्ती आहे, समजा अशा ज्या व्यक्ती आहे ज्यांची जन्मतारीख पाच तारीख असेल, चौदा असेल, तेवीस असेल, अशा व्यक्तींना मनामध्ये द्वेष भावना ठेवत नाही. दुसऱ्यांबद्दल खूप यांना खूप चांगलं वाटत असतं आणि अशा व्यक्तींची जर कोणी मदत केली तर हे व्यक्ती कधीही आयुष्यभर त्यांना विसरत नाही. लक्षात ठेवतात ते की नाही, या व्यक्तीने आपल्याला मदत केली, याला आयुष्यभर काही मदत लागली तर शंभर टक्के देतात ते. अशा व्यक्ती सरळ मार्गी असता, कोणाच्या आद्यात नाही, कोणाच्या मध्यात नाही, चंचल असता, यांची ओळख खूप असते, यांच्या लक्षात सगळ्या गोष्टी राहतात. आता माझ्या वडिलांचं उदाहरण देतो. माझ्या वडिलांचं तेवीस डिसेंबर आहे, सेम तसेच होते, कोणाच्या आद्यात नाही, कोणाच्या मध्यात नाही, सरळ मार्गी, इमानदार, आपले सरळ आपले काम सरळ मार्गी करता, कोणाचा काही संबंध नाही, स्पष्ट वक्तपणा, डायरेक्ट बोलता, कोणाला राग आला काही संबंध नाही, कोणाला न घाबरता डायरेक्ट बोलता. आणि कधी कधी हे घाबरता, मनापासून खूप घाबरत असताय, खूप घाबरत असता, पण ते व्यक्त नाही होत, व्यक्त नाही होत. त्यांना आवडीनिवडी पण त्यांच्या खूप छान असतात, बाहेर फिरायला आवडतं, पैसा पण भरपूर, अशा व्यक्तींकडे पैसा खूप असतो, भरपूर पैसा, यांना पैसा भरपूर, परत यांना खर्च करण्याची आवड थोडी कमी असते, खर्च करण्याची आवड कमी असते. आणि यांना कसं होतं की नियोजन पूर्ण खर्च करणार, जास्त अतिप्रमाणात खर्च करत नाही. यांना कोणत्याही गोष्टीची संपूर्ण माहिती नसते, हे अर्धवट माहितीवर सांगत असतात. आणि यांना जास्त गंभीर राहता येत नाही, गंभीर राहून नाही शकत ते, हसमुख असता, हसत असता. दुसऱ्यांना म्हणजे ते दुसऱ्यांना किती जीव लावू शकता, खूप जीव लावू शकता, खूप जीव लावता, मनापासून करता. पण कसं असतं, यांचा लोक आहे ते फायदा घेतात. म्हणून अशा लोकांनी आहे ते दुसऱ्यावर विश्वास ठेवणं पहिले बंद करावं. दुसऱ्यावर विश्वास ठेवणं पहिले बंद करा. जास्त ताणतणाव घ्यायचा नाही. यांनी हे असे लोक खूप ताण घेता. दुसरं कोणी जर बोललं तर खूप घाबरताय, कोणी जर यांना धमकी दिली, कोणी जर असं टॉर्चर केलं तर खूप घाबरताय. पण यांनी यांचं जर मन ताब्यात ठेवलं आणि स्ट्रिक राहिले, कॉन्फिडन्स ठेवला, स्वतःवर विश्वास ठेवला, तर त्या साहसी जर राहिले हे तर त्याच्यावर ते मार्ग काढू शकतात. हे अति बोलण्यामुळं यांची जी एक वाईट सवय आहे ती अति बोलणं, अति बोलण्यामुळं हे मागं असता. कोणालाही जास्त जीव लावायचा नाही, अशा लोकांनी जास्त कोणाला जवळ करायचं नाही.
जास्त जवळ केलं लोक तुमचा गैरफायदा घेणार, तुमचा वापर करून घेणार. आणि हे अतिचंचल असतात, एका ठिकाणी स्थिर बसत नाही. एका वेळी चार चार पाच पाच कामं करतात ते. कष्ट करण्याची तर भरपूर सवय असते त्यांना, कष्ट करायला मागं पुढे पाहत नाही ते. एकदा त्यांच्या डोक्यात बसलं की नाही हे करायचं, मग ते पूर्ण दिवस का जाईना कंटिन्यू काम करत असतात ते. मनापासून निर्मळ असतात. अशा व्यक्तीने जर देवाचं कमी करता, असे व्यक्ती जे आहेत देवाचं कमी करता, पण दुसऱ्यांचं भलं करण्याची मनामध्ये त्यांची खूप इच्छा असते. म्हणून देवाचं नाही केलं यांनी तरी देव यांना पावतो, हे माझं मत आहे. देवांचा आशीर्वाद अशा व्यक्तींना खूप असतो. खूप, मी खूप जवळून बघितलेलं आहे, खूप जवळून बघितलं. यांनी देवाचं नाही केलं तरी पण देव यांचं सगळी इच्छा पूर्ण करतो. का बरं? कारण की यांचं मन निर्मळ आहे, मन स्वच्छ आहे आणि दुसऱ्यांबद्दल ते वाईट भावना ठेवत नाही. त्यांना राग येतो, दुसऱ्यांबद्दल राग आला तो तात्पुरता राग असतो, राग सोडून देतात ते, सोडून स्वतःहून बोलतात. असा कोणत्याच व्यक्तीने जो स्वतःहून बोलेल, दुसऱ्यासोबत कोणासोबत तुमचे वादविवाद झाले तुम्ही बोलत नाही, असा कोणत्याच व्यक्तीने जो स्वतःहून तुम्हाला बोलेल, हेच असे व्यक्ती असतात. पाच तारीख पाच, ज्यांची जन्मतारीख पाच आहे, चौदा आहे, तेवीस आहे, हे अशा तीन व्यक्ती अशा आहे की त्या सगळ्या गोष्टींना सामावून घेता. यांना सगळे लोक आवडत असतात, यांना वाटतं सगळ्यांनी यावं, एकलकोंडेपणा नाहीये, हे सगळ्यांना धरून चालतात, पण लोक आहे ना यांचाच फायदा घेतात. म्हणून अशा लोकांनी माणसं ओळखायला शिकायला पाहिजे. सगळेच आपले आहे, सगळ्यांना जास्त जवळ करायचं नाही, मन स्थिर ठेवायचं, चंचलता कमी करायची. रात्री झोपत नाही असे लोक, झोप झोपले तरी जास्त घोरता. आणि जेवणाकडे यांचं खाण्यापिण्याकडे जास्त लक्ष नसतं, जास्त ताणतणाव जास्त घेता, आनंदी असता, शांत असता, पैशाचा सगळा उपयोग घेत असता, प्रवास खूप आवडतो, छान राहायला आवडतं, चांगल्या चांगल्या गोष्टी घ्यायला आवडतात, चांगल्या चांगल्या गोष्टी वापरायला आवडतात. काही काही गोष्टी यांनी फक्त आपल्या ज्या आवडते वस्तू आहेत ते लोकांना देणं पहिले बंद करायला पाहिजे. लोकांना द्यायचं नाही, बाहेरच्यांना कोणाला द्यायचं नाही, कोणते वस्तू देऊ नका, कोणाला काही करू नका. छान राहायचं, आनंदी राहायचं. आणि हे वयापेक्षा जास्त तरुण दिसतात, यांचं वय केवढं असेल तरी पण ते वयापेक्षा जास्त तरुण दिसतात. आणि असे व्यक्तींना ओळख लगेच विसरतात, त्यांची ओळख एवढी राहत नसती, ओळख जास्त विसरता, ही स्थिर राहत नाही. अशा व्यक्ती कधीही रडत बसत नाही, यांना निर्णय पटकन घेता, एका ठिकाणी स्थिर राहू शकत नाही. आणि जर असे व्यक्ती राजकारणात जर असेल तर एका पक्षात कधीही राहू शकणार नाही, हे पक्ष बदलत असतात असे लोक.
कारण की अशा लोकांना त्यांच्यावर कोणाचा दबाव नको आहे. कोणाचा दबाव जर असला ते कामच करत नाही. मग स्वतःच्या मन मनाचे येते. आळस खूप असतो अशा लोकांना, आळस खूप असतो. स्वतःच्या मनाने काम करता, जेव्हा वाटलं तेव्हा काम करता, काम करा वाटलं तर करता, नाही तर झोपून राहता. यांना कोणाचा दबाव आवडत नाही, कोणी यांना जबरदस्ती केलेली ते पण आवडत नाही. मनाने शुद्ध असले तर ते आपापल्या कामावर असतात. आणि एकदा जर त्यांना राग आला मग दोन दोन तीन तीन दिवस तसेच बसतात, ते ताण घेतात, मग नंतर नॉर्मल होत. वादविवाद करण्यामध्ये पटाईत असतात. पण यांचं कसं आहे की यांना सगळ्या गोष्टीचे संपूर्ण नॉलेज नसतं, त्याच्यामुळे ते चार चौकात बोलताना थोडं घाबरतात, तरतरी उडते त्यांची. जर कोणी जर त्यांना पकडलं किंवा वाटलं चुकीचं बोलताय मग तेव्हा ते घाबरतात. स्वतःवर जास्त संशय जास्त घेत असतात असे लोक, स्वतःवर जास्त संशय घेतात, स्वतःला खूप कमी लेखतात, पण त्यांची बुद्धिमत्ता खूप चांगली असते, खूप चांगली बुद्धिमत्ता आहे. म्हणजे त्यांना सगळ्या गोष्टी लक्षात राहतात. तुम्ही कितीच त्यांना सांग विचारा, पाच वर्ष दहा वर्ष जुनं सगळं विचारा, ते तुम्हाला सगळं जुनं सांगणार. अशा व्यक्ती मला खूप आवडतात. अशा व्यक्ती आपल्या जवळ पाहिजे, ज्यांचा ज्यांची जन्मतारीख पाच असेल, चौदा असेल, तेवीस असेल, टॅलेंटेड व्यक्ती असतात ते. तुम्ही काही गोष्टी असेल त्यांना तुम्ही सांगून ठेवा आणि तुम्ही काही दिवसानंतर त्यांना परत विचारा, ते तुम्हाला शंभर टक्के त्या गोष्टी सांगतील. म्हणजे खूप टॅलेंटेड असतं हे. अशा व्यक्तींनी लक्ष्मीनारायण, व्यंकटेश भगवान यांची सेवा करायला पाहिजे, व्यंकटेश स्तोत्र वाचायला पाहिजे. यांची शुभ दिशा उत्तर दिशा आहे, उत्तर दिशेपासून कोणतंही कार्य करायला पाहिजे. त्यांचा शुभ दिवस बुधवार, गुरुवार, शुक्रवार हे तीन दिवस यांना खूप शुभ आहे. अशा व्यक्तींनी या दिवसापासून जर कोणतीही सुरुवात केली तर ते दिवस पूर्ण होतात, म्हणजे त्यांचे काम आहे ते पूर्ण होतात. शुभ दिनांक, यांचा शुभ दिनांक आहे पाच पाच चौदा तेवीस हे शुभ दिनांक आहे. याच्यापासून कोणतंही कार्य ते करू शकता. पाच नंबर म्हणजे बुध ग्रह. बुध बुध म्हणजे काय, यांनी कोणता रंग शुभ यांना, यांना पांढरा, हिरवा आणि खाकी ह्या रंग जर त्यांनी परिधान केले तर त्यांना एनर्जी चांगली येत असेल. त्यांचा बुध ग्रह असल्यामुळे त्यांचं मन खूप चांगलं असतं, बुद्धी तर तीक्ष्ण असते, तीक्ष्ण बुद्धी असते त्यांची. त्यांना तुम्ही यांना काही विचारा, सगळे आन्सर यांच्याकडे असतात, कारण की हे सगळ्या गोष्टी खालून वर आलेल्या असतात. यांना सगळ्या गोष्टीतलं सगळं नॉलेज कमी कमी नॉलेज असतं, सगळं नॉलेज नसतं, कमी कमी नॉलेज असतं, पण ते परफेक्ट नॉलेज असतं. अशा अशा व्यक्तींना रोग कोणते असतात? मानसिक ताणतणाव, मानसिक ताणतणाव, सर्दी, ताप, अतिविचार करणं, रक्तदाब, अतिविचार जास्त करतात ते. कधी कधी ते स्वतःशीच बोलतात. अशा व्यक्ती ना कधी कधी स्वतःशीच बोलतात ते.
म्हणून यांनी ताणतणाव थोडा कमी करावा, माणसं ओळखून घ्यायची आणि कोणी बोलल्याशिवाय आपण बोलायचं नाही. हे काय करता, स्वतःहून बोलायला चालू होऊन जातात, कोणी ओळखीचा असो नसो, थोडं बोलणं कमी करायला पाहिजे आणि मन स्थिर ठेवायला पाहिजे. अशा व्यक्तींना सल्ला, एक नंबर सल्ला म्हणजे रागावर कंट्रोल करायला पाहिजे. विनाकारण कोणाशी वाद घालायची नाही, कारण की यांना वाद घालणं आवडतच नाही म्हणा पहिल्यापासून. आणि भांडणं पण हे करत नाही, भांडणं सगळ्यांशी चांगलं वागतं. यांच्याशी जर कोणी वाईट जरी वागलं तरी पण हे त्यांच्याशी चांगलंच वागतात, यांना सवय आहे ती पहिल्यापासून. यांनी एकाच वेळी एकच काम करायला पाहिजे. तीन तीन कामं केले कोणतंच कशात काही भेटणार नाही, एका वेळी एकच काम करायला पाहिजे. यांनी फालतू गोष्टीमध्ये वेळ वाया घालायचं नाही, दिलेलं वचन आहे ते पूर्ण करायचं, विनाकारण वेळ वाया घालायचा नाही. थोडं शांत राहायचं, आपापले कामं मनापासून करायचे, स्ट्रॉंग राहायचं, आळस कमी करायचा, रोज फिरायला जायचं. आपल्या यांनी आपल्या बुद्धीचा वापर योग्य ठिकाणी करायला पाहिजे. काय होतं, यांच्या बुद्धीचा वापर दुसऱ्याच ठिकाणी होतो. यांनी आपल्या बुद्धीचा वापर जर स्पर्धा परीक्षा, अभ्यास किंवा कोणत्या चांगल्या कामासाठी जर यांचा बुद्धीचा वापर झाला तर समाजासाठी चांगला वापर होऊ शकतो. कारण की यांची बुद्धी अफाट आहे, खूप बुद्धी, पण ते युजच कर युजच नाही झाली, त्या बुद्धीचा वापर होणार नाही. आणि यांनी विनाकारण घरातील कोणावर संशय घेऊ नये, थोडं शांत राहायचं. तर अशी ही जी पाच नंबरची व्यक्ती आहे मला खूप आवडती, कारण की अशा व्यक्ती आपल्या आयुष्यामध्ये पाहिजे. या रागवता पण तसंच, यांना राग, चिडचिड, आपलं काही वाईट किंवा आपल्या काही गोष्टी आहे, राग चिडचिड सगळं यांना असतं, पण मनाने खूप निर्मळ असता आणि खूप छान असता. म्हणून अशा व्यक्ती आपल्या आयुष्यात असेल तर तुम्ही त्यांना जपा, त्यांचा सल्ला घ्या. अशा व्यक्तींचा सल्ला खूप लाभदायी आहे आणि चांगला आहे. अशा व्यक्तींचा सल्ला घेणं खूप चांगलं आहे. मी तर घेत असतो सल्ला अशा व्यक्तींचा, आणि अशा व्यक्ती माझ्याकडे आहेत. पाच नंबर वाल्या पाच असेल, चौदा तारीख असेल, तेवीस तारीख असेल, तिन्ही आहे. अशा व्यक्ती खूप छान असतात, मनाने निर्मळ असतात, प्रेमळ असतात. तर अशा व्यक्ती खूप छान आहे. अशा व्यक्तींची आपण काळजी घेतली पाहिजे. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.